अमेरिका आणि युक्रेन दरम्यान सुरू असलेल्या चर्चेमधून पुढे आलेल्या युद्धबंदी कराराच्या प्रस्तावाबाबत रशिया तपशिलांची प्रतीक्षा करेल असं रशियानं म्हटलंय. सौदी अरेबियात जेद्दामध्ये विविध राजनैतिक स्तरांवर झालेल्या चर्चेबाबत रशियाला माहिती देऊ असं अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार माईक वॉल्झ यांनी सांगितल्याचं रशियाचे प्रवक्ते दिमित्री पेशकोव यांनी म्हटलंय. अमेरिकेच्या अधिकाऱ्यांसमवेत पुढच्या काही दिवसांमध्ये बैठका आयोजित करण्यात आल्या आहेत, त्यामध्ये आवश्यक तपशील पुरवले जातील असं पेशकोव यांनी स्पष्ट केलंय. तर रशियानं हा प्रस्ताव स्वीकारावा अशी आग्रही भूमिका व्हाईट हाऊसनं घेतली आहे. दरम्यान रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी रशियाच्या पश्चिम भागातील कुर्स्क भागाला अचानक भेट दिली. कुर्स्कमधलं रशियाचं ऑपरेशन आता शेवटच्या टप्प्यात असल्याचं रशियानं म्हटलंय. सात महिन्यांपूर्वी युक्रेननं या भागात हल्ला करत रशियाचा काही भाग काबीज केला होता. युक्रेनचं सैन्य आता रशियानं ताब्यात घेतलं असल्याचं रशियाच्या लष्करानं स्पष्ट केलंय. युक्रेनचे सत्याहत्तर ड्रोन्स पाडून युक्रेनचा हल्ला थोपवल्याचा दावाही रशियानं केला आहे. त्याआधी जेद्दामध्ये झालेल्या चर्चेत रशियाशी युद्धाबाबत ताबडतोब आणि तीस दिवसांच्या हंगामी शस्त्रसंधीसाठी तयार असल्याचं युक्रेननं म्हटलंय. अमेरिका आणि युक्रेनच्या अधिकाऱ्यांमध्ये झालेल्या या चर्चेत युक्रेननं तीस दिवस शस्त्रसंधीसाठी तयारी दाखवली, तर अमेरिकेनं युक्रेनला दिलेल्या लष्करी मदतीवरील स्थगिती उठवण्याची तयारी दाखवली आहे. आणि नंतरच्या.